कांद्या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे, बरोबर आहे ना?
हां, केरनचं मार्गदर्शन घेतलं.
हां, तर केरनचं मार्गदर्शन घेतल्यामुळे या कांद्याला काय काय तुम्हाला बदल झालेत किंवा काय फायदे झाले ते सांगा.
केरनचं मार्गदर्शन घेतल्यामुळं कांद्याची साईज दरवर्षीपेक्षा दुप्पट आहे आणि शायनिंग पण चांगले आहे.
अच्छा,
एकदम कलर डिम रेड लाईट जो कलर दिसतो आणि चमक शायनिंग.
बरोबर. कुठल्या जातीचं बियाणं आहे?
हे प्रेमा 178.
अच्छा, बरं. तर त्या बियाण्याला एवढं म्हणजे शायनिंग, तुम्ही पूर्वीपासून हे कांदा बियाणं करताय का तुम्ही?
हा, करता.
बरं, त्याच्यात आणि याच्यामध्ये काय फरक जाणवतो? तुमच्या हातात कांदा आहे आता, काय फरक दाखवतोय?
दरवर्षीच्या ह्याच्यामध्ये दुपटीचा फरक आहे ना साईजमध्ये.
साईजमध्ये फरक आहे,
हां, आणि शायनिंग चमकमध्ये पण फरक आहे.
शायनिंग चमकमध्ये भरपूर फरक आहे. तर आता किती एकरचा कांदा आहे
हा 2 एकर कांदा आहे.
हा? केला आहे कांदा 2 एकर.
हां.
बरं, तुम्हाला आता रेग्युलर किती ॲव्हरेज असते आता आणि ह्याच्यामध्ये आता किती निघाल असं वाटतंय तुम्हाला?
एकरी 150 ते 150 कट्ट्यापर्यंत ॲव्हरेज असते रेग्युलर.
हां हां,
मागच्या वर्षी 125-150 निघाले होते.
बरं. तर आता किती निघाल असं वाटतंय तुम्हाला?
ह्या वर्षी 200 ते 225 कट्ट्यापर्यंत जाईल.
बरं, एवढा फरक तुम्हाला असं जाणवतोय.
हम्म.
तर हे कांद्याची साईज बघता मला पण मी अजब झालो की भरपूर मोठा कांदा झालेला आहे. किती महिन्याचा कांदा आहे हा टोटल?
हा 4 महिने झाले.
पूर्ण 4 महिने झालं.
हां, पूर्ण काढून आज 5-6 दिवस झाले.
कधी काढला हा? 5-6 दिवस झाले. बरं, या 5-6 दिवसामध्ये कांदा तर तुमचा आता मार्केटला जाईलच.
हम्म.
गेल्यानंतर तुम्हाला त्याचा दर वगैरे जे काय आपल्या दर आपल्या हातात नाही, जे काय मार्केट असेल ते दर भेटेल तुम्हाला.
हां,
तुम्हाला काय वाटतंय दर असं मिळेल?
दर ह्याला 47-48 रुपयापर्यंत जाईल.
बरं, मग म्हणजे तुम्हाला पैसे चांगले मिळतील असं दिसून येतं आहे, बरोबर आहे का?
हां, चांगले पैसे.
डबल उत्पन्न आहे आज तुमचं असं हे.
हम्म.
तर या कांद्याची साईज आणि त्याची मुळ्या जसं अजूनसुद्धा ताज्या दिसत आहेत मुळ्या.
हम्म.
आणि एक नंबर कांदा जास्त निघते.
अच्छा साहेब, तुम्ही पण कांदा करताय ना? तर तुम्ही कांदा करता, अशा पद्धतीचा कांदा तुमचा आहे का? तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलं का?
केरनचं मार्गदर्शन घेतलं नाही.
हां हां,
आमचा कांदा अगोदर निघाला आणि केरनची माहिती नंतर मिळाली.
बरं. आता काय वाटतंय तुम्हाला हे बघता?
नाही नाही, कांद्यात फरक आहे.
आहे भरपूर फरक.
हो, भरपूर फरक आहे.
बरं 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 बरं, ठीक आहे. तर मला सांगा सावंत साहेब, तर तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधानी आहे.
समाधानी जर असाल तुम्ही तर कांदा उत्पादक जे करतायत, कांदे जे करतात, त्यांना तुमचा काय सल्ला द्यायचा बरं?
जे कांदा उत्पादन करते त्यांना सल्ला राहील की केरनचं ओनी टोन हे 2 वेळेस जमिनीतून आळवणी करावं 1-1 लिटरचं आणि फवारणीतून 2 वेळेस घ्यावं.
हां हां, अच्छा, म्हणजे 2 वेळा ड्रिंचिंग आणि 2 वेळा स्प्रेइंग करावं असं असं बरोबर आहे ना?
हां. हां,
ठीक आहे. तर तुम्ही केरनला माहिती दिल्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.